नमस्कार. आता आपण पाहत आहोत गणेश पुराण अध्याय 14वा. आणि प्रत्येक अध्यायांची सुरुवात करण्याआधी आपण एखादं वेगळं असं गणेश स्तोत्र म्हणतो आहोत. त्यानुसार आता हे नवीन गणपती स्तोत्र. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाम विनायक, गजवदन तू मंगलदायक, सकल विघ्ने कलिमल दाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणाचा अंकित, तव चरणा माझी प्रणिपात, देवादिदेव तू एकदंत, परिसे विज्ञापना माझी. माझा लढीवाळ तू करणे, सर्वापरी मज सांभाळणे, संकटा माझी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. इति श्री गणेश्वर स्तोत्र संपूर्ण. मी हे अर्ध स्तोत्र घेतलं आहे, अर्ध आपण पुढच्या अध्यायांसाठी ठेवूया आणि तिथे वापरू. आता हा अध्याय 14वा. ब्रह्मदेवाचा गर्व नाहीसा केला. श्री गणेशाय नमः. भृगु ऋषी पुढे सांगू लागले, वेदशास्त्रे पुराणे वगैरेंचे आपणास ज्ञान झाले असा ब्रह्मदेवाला गर्व झाला. शाप आणि वरदान दोन्ही देण्याचे सामर्थ्य आपल्या ठिकाणी निर्माण झाले आहे. सृष्टीची निर्मिती काय आपण सहजच करू शकू. अशा गर्वाने ब्रह्मदेवाने विश्वनिर्मितीला आनंद केला, आरंभ केला. परंतु अनेक विघ्ने दत्त म्हणून हजर राहिले. म्हणजे बघा, आपण नेहमी हा शब्द प्रयोग करतो, दत्त म्हणून उभा राहिला, म्हणजे दत्तात्रयांचा निवास चारी ठिकाणी आहे आणि नाव काढलं की ते तुमच्यासमोर उभे राहतात. पहिलं काय झालं, हजारो गांधील माशा भोवती एकदम घोंगाव्यात, त्याप्रमाणे ब्रह्मदेवाच्या भोवती हजारो विघ्ने फिरू लागले. 3 डोळ्याची, 7 हाताची, विहिरीसारख्या अजस्त्र तोंडाची, पाय नसलेली, 5 तोंडाची, 6 पायांची, 5 आणि 10 हात असलेली, भयानक आकार घेणारी. म्हणजे ती विघ्नांना पण एक स्वरूप सांगितलं आहे, कशी विघ्न होती. ती विघ्न पाहून ब्रह्मदेवालाही भीती वाटली. भयानक विघ्ने मोठमोठ्याने आरडाओरडा करून त्याला जोरात ठोसे मारू लागले. एका विघ्नाने ब्रह्मदेवाच्या चारही शेंड्या धरून त्याला झोके दिले. 8 हाताच्या एका विघ्नाने तर त्याच्या मिशाच उपटायला सुरुवात केली. एकाने त्याची निंदा केली तर दुसऱ्याने त्याची स्तुती केली. कोणी त्याचे हातपाय बांधून टाकले तर कोणी त्याचे कानच उपटले. अशा रीतीने ब्रह्मदेवाला अतिशय दुःख झाले आणि त्याला स्वतःच्या सामर्थ्याविषयी वाटणारा गर्व क्षणार्धात नाहीसा झाला.
स्वतःच्या जीविताबद्दलही तो निराश होऊन गेला. अखेर त्याला मूर्छा आली. अशाच मूर्छित स्थितीत घटका दोन घटके गेल्यानंतर ब्रह्मदेवाला श्री गणेशाचे स्मरण झाले. ब्रह्मदेव म्हणाला, हे देवादिदेवा गणेशा, खरोखरच मी मूढ आहे. सृष्टी उत्पन्न करण्याचे सामर्थ्य माझ्या ठाई तूच निर्माण केलेस आणि ही विघ्ने आता त्या कार्यामध्ये मला असे उपद्रव देत आहेत, त्यांच्याकडे देखील तूच लक्ष द्यायला हवेस. अशा रीतीने ब्रह्मदेवाने गणेशाच्या स्तवनास प्रारंभ केला. तू तपश्चर्या कर अशी आकाशवाणी त्याच्या कानावर आली. आकाशवाणी ऐकताच सर्व विघ्ने दिसेनाशी झाले. विघ्नापासून मुक्त होताच ब्रह्मदेव म्हणाला, मी तपस्या करायची, पण मंत्र उपदेशाने योग्य स्थळ मिळाल्याशिवाय मी ती करणार तरी कशी? अशी चिंता करीत ब्रह्मदेव व्याकुळ झाला. नंतर शिरावर रत्नजडित मुकुट, सर्वांगाला रक्तचंदनाची उटी, शेंदुराप्रमाणे मस्तक, गळ्यामध्ये लाल असे हार, रत्नजडित मुकुट, सर्वांगाला रक्तचंदनाची उटी, दंडामध्ये रत्नाची बहुभूषणे, गळ्यामध्ये रत्नाच्या माळा, बोटात लखलखीत अंगठ्या, कमरेला सर्व सर्पभूषण, म्हणजे शंकराने गळ्यात घातलंय, विष्णू त्याच्यावर झोपलाय, तर गणपतीने त्याला कमरेला बांधलाय असा तो साप, अंगावर तांबडी वस्त्रे, मस्तकावर चंद्र, अशा प्रकारचे गजाननाचे ब्रह्मदेवाने स्मरण करताच त्याला पुन्हा वडाकडे पहा अशी आकाशवाणी ऐकू आली. पण त्यामुळे ती ऐकूनही ब्रह्मदेव पुन्हा काळजीत पडला. असा हा 14वा अध्याय इथे समाप्त झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपण अध्याय 15वा पाहत आहोत. गणेशाने ब्रह्मदेवाला वर दिला. श्री गणेशायन महा. भृगु ऋषी पुढे सांगू लागले, काळजीत पडलेले ब्रह्मदेव स्वस्थ राहिले असता त्याला एक विलक्षण स्वप्न पडले. स्वप्नातच त्याला एक मोठे वडाचे झाड दिसले. पण सृष्टी जलमय असता फक्त हेच वडाचे झाड कसे शिल्लक राहिले याबद्दल त्याला फार नवल वाटले. ब्रह्मदेव त्या झाडाकडे पाहू लागले असता त्या वडाच्या पानावर एक कोमल बालक दिसून आले. त्या बालकाला 4 हात होते. त्याच्या मस्तकावर रत्नजडित मुकुट होता. त्या बालकाचे शरीर मनुष्याचे होते. त्याच्या मुखातून एक दात बाहेर आला असून त्याला एक सोंड होती. त्याच्या गळ्यामध्ये मोत्याची माळ आणि मस्तकावर अर्धचंद्र शोभत होता. सोंडेच्या टोकाने पाणी घेऊन ते बालक आपल्या मस्तकावर उडवीत होते. अशा तऱ्हेचे ते बालक पाहून ब्रह्मदेवाला मोठे हसू आले. ते हसणे ऐकून बालकरूपी गजानन वडाच्या झाडावरून खाली ब्रह्मदेवाजवळ आला आणि त्याला म्हणाले, ब्रह्मदेवा, मी मोठा असा गर्व झाल्यामुळे तुला विघ्नांनी छळले आहे.
आपण तपश्चर्या कशी करावी या चिंतेत तू आहेस. आता मी तुला म्हणून एकाक्षरी मंत्र सांगतो. तू या मंत्राचा 10 लक्ष जप कर, म्हणजे मी तुला माझे साक्षात दर्शन देऊन मंत्र सामर्थ्य संपन्न करेन. ते ऐकून ब्रह्मदेव जागा झाला. आपल्याला आता श्री गणेशाचे साक्षात दर्शन कधी घडेल याची त्याला मोठी काळजी लागली. त्यानंतर जाग येताच त्याने स्नान वगैरे करून जपाला प्रारंभ केला. ब्रह्मदेवाने आपल्या इंद्रियाचा निरोध करून व निराहार राहून सहस्त्र वर्षपर्यंत उग्र तपश्चर्या केली. त्यामुळे त्याच्या मुखातून भयानक अशा ज्वाला बाहेर येऊ लागल्या. त्यामुळे सर्व पंचमहाभूतांना फार पीडा होऊ लागली. ब्रह्मदेवाची ही उत्कट तपश्चर्या पाहून गजानन त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला लगेच दर्शन दिले. श्री गणेशाचे असे तेजस्वी रूप पाहून ब्रह्मदेव परत चिंतामग्न झाला आणि त्याचे मन तपश्चर्येपासून विचलित झाले. त्याने आपले डोळे मिटून घेतले आणि तो मोठ्या काळजीत पडला. त्याची अशी बिकट स्थिती पाहून गजाननांनी त्याचे सांत्वन केले. त्यावेळी गजानन त्याला म्हणाले, अरे ब्रह्मदेवा, स्वप्नात तुला ज्याने मंत्रोपदेश दिला तोच मी तुझ्या समोर आता उभा आहे. यावेळी माझे स्वरूप अतिशय सौम्य आहे. यावेळी तू जे जे इच्छा करशील ते ते तुला सर्व काही लगेच मिळेल. ते ऐकून ब्रह्मदेवाला अत्यानंद झाला आणि त्याने स्वतःच्या चारही मस्तकांनी श्री गजाननाला नमस्कार केला. ब्रह्मदेव म्हणाला, ज्याचा वेदांनाही थांग लागत नाही त्या परमात्म्याचे आज मला प्रत्यक्ष दर्शन झाले, म्हणून माझा जन्मधन्य झाला असे मी मानतो. हे गणेशा, आपण माझ्यावर प्रसन्न झालाच आहात तर आपल्याविषयी, आपल्या भक्तीविषयी माझ्या मनात पक्की अशी भावना असू द्या. सर्व विघ्नाचे निवारण करून सृष्टीची निर्मिती करण्याचे सामर्थ्य माझ्या ठिकाणी प्राप्त हो. मी आपले स्मरण करीन त्यावेळी आपण मला दर्शन द्यावे. गजानन म्हणाले, केवळ माझ्या प्रसादाने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील व माझ्या फक्त स्मरणानेच तुझी विघ्ने नष्ट होतील. आता कोणताही संशय मनात न आणता तू सृष्टीची निर्मिती कर. श्री गजाननाच्या या वरद प्रसादाने ब्रह्मदेवाच्या इच्छेप्रमाणे त्याला सृष्टीरचना करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. श्री गणेशाची पूजा करताच त्या ठिकाणी सिद्धिबुद्धी नावाच्या दोन कन्या उत्पन्न झाल्या. नंतर ब्रह्मदेवाने श्री गजाननाची षोडशोपचारे पूजन करून भक्ताचे कल्याण करण्यासाठी वर मागितला. तसेच त्या दोन कन्यका श्री गणेशाला अर्पण केल्या. श्री गणेशाने त्या दोन कन्यांचा स्वीकार करून श्री गणपती तेथे अंतर्धान पावले आहेत. अशा रीतीने हा अध्याय इथे समाप्त झालेला आहे. श्री गणेशाय नमः. अध्याय 16वा आहे. ब्रह्मदेव आता सृष्टी निर्माण करतात. ब्रह्मदेवाची ही सारी कथा ऐकून राजा सोमकांत आनंदित झाला. तो म्हणाला, महाराज, गजाननाकडून वर मिळविल्यावर ब्रह्मदेवाने सृष्टी कशी उत्पन्न केली ते आपण मला सांगावे. त्यावर भृगुऋषी म्हणाले, राजा सोमकांता, ब्रह्मदेवाने प्रथम 7 मानसपुत्र तयार केले व त्यांनाच प्रजा उत्पन्न करण्याची आज्ञा दिली. त्या मानसपुत्रांनी प्रथम तपश्चर्या केल्यामुळे ते मुक्त झाले. मग ब्रह्मदेवाने आणखीन 7 मानसपुत्र निर्माण करून त्यांच्याकडे प्रजा निर्माण करण्याची कामगिरी सोपवली. परंतु तेही तपश्चर्येच्या योगाने ज्ञानी झाल्यामुळे त्यांच्याकडूनही प्रजा उत्पन्न झाली नाही. हे पाहून स्वतः ब्रह्मदेवाने प्रजा उत्पन्न करण्यास सुरुवात केली. बाहू, मांड्या आणि पाय यांच्यापासून क्षत्रिय वगैरे 3 वर्णाची उत्पत्ती त्याने केलेली आहे. आपल्याला माहितीच आहे, ते पायापासून शूद्र, मांड्यापासून वैश्य आणि बाहूपासून आहेत ते हे क्षत्रिय आहेत. नाभीपासून आकाश, मस्तकापासून स्वर्ग, पायापासून पृथ्वी अशा प्रकारे ब्रह्मदेवाने सृष्टीचे निर्माण केले. नंतर ब्रह्मदेवाने समुद्र, नद्या, पर्वत, गवत, वेली, वृक्ष इत्यादी वस्तू निर्माण केल्या. काही काळ गेल्यावर निद्रिस्त असलेल्या विष्णूच्या कानातून 2 राक्षस निर्माण झाले. मधु आणि कैटभ असं त्यांचं नाव आहे. या नावाने ते राक्षस त्रैलोक्यात प्रसिद्ध आहेत. भयंकर अशा त्या 2 राक्षसांनी उत्पन्न होताच ब्रह्मदेवाला देखील पीडा देण्यास प्रारंभ केला. त्या दोघांनी वेदशास्त्रे, देव, ऋषी, साधू यांची निंदा सुरू केली. त्या राक्षसांच्या त्रासाने सर्व चराचर सृष्टी भयाने थरथर कापू लागली. शेष डळमळू लागला. अखेर ते राक्षस ब्रह्मदेवालाच भक्षण करण्यासाठी त्याच्या अंगावर धावून गेले. तेव्हा मधुकैटभ यांचा नाश करण्यासाठी ब्रह्मदेवाने विष्णूला मोहित केले, विष्णूला जागं केलं आणि निद्रादेवीची स्तुती केली. ज्या निद्रेने विष्णूला मोहित केलं होतं अशा निद्रेची स्तुती करायला सुरुवात केली. ब्रह्मदेव तिला म्हणाला, हे देवी, तुझी शक्ती आगाध आहे. तू विष्णूला सोडून जा, 2 राक्षसांना मोहित कर. या 2 राक्षसांनी पूर्वजन्मी माझी उग्र तपश्चर्या भंग केल्यामुळे या राक्षसांनी पूर्वजन्मी माझी उग्र तपश्चर्या केल्यामुळे मी त्यांना खूप असे वर दिले होते. त्या वरांमुळेच हे दोन राक्षस उन्मत्त झाले आहेत. आता ते मलाच मारायला प्रवृत्त झाले आहे. तेव्हा यांचा वध करण्यासाठी तू विष्णूला सोड, विष्णूला जागृत होऊ दे आणि ह्या राक्षसांना तू पकड. हे त्यांनी वारंवार विनंती करून तिला सांगितलं, तिची प्रार्थना केली. इथे हा अध्याय 16वा समाप्त झालेला आहे. अध्याय 17वा आपण पाहत आहोत गणेश पुराणामधील विष्णूंनी भगवान शंकराचा सल्ला घेतला असा तो अध्याय आहे. श्री गणेशाय नमः. भृगु ऋषी सांगू लागले, भगवान श्री विष्णू जागृत होईपर्यंत त्या उन्मत्त राक्षसांनी त्रिभुवनात सर्वत्र हल्लकल्लोळ मांडला होता. त्यांच्या भीतीमुळे इंद्र, चंद्र, कुबेर आदी सर्व देवांनी आपापल्या जागा सोडून पळ काढला. त्यानंतर श्री विष्णू जागे झाले व त्यांनी त्या दोन दैत्याशी युद्ध सुरू केले. तेव्हा सर्व देव विष्णूंच्या मदतीसाठी आले आणि युद्धाच्या पूर्वी विष्णूंनी आपला शंख जोराने फुंकल्यामुळे त्याचा प्रचंड आवाज आकाशात आणि पाताळामध्ये दुमदुमला. तो शंखाचा नाद ऐकून ते दोघे दैत्य परस्परास म्हणाले, हे सर्व त्रैलोक्य आता आम्ही पादाक्रांत केले, परंतु असा प्रचंड शंखनाद आम्ही कधीच ऐकला नाही. हा शंख वाजवणारा पुरुष मोठा शक्तिवान असला पाहिजे. अशा प्रबळ शत्रूबरोबर युद्ध केलेच पाहिजे. प्रसंगी अशा युद्धात मृत्यू आला तरी हरकत नाही. म्हणजे पुढं घडणार तेच माणसाच्या तोंडून निघतं बघा. ते विष्णूच्या हातून मेलेत ना, म्हणून त्यांनी स्वतःचा आधी विचार केला, अशा पराक्रमी पुरुषाबरोबर ती युद्ध केल्यावर मरण आलं तरी चालेल. असे परस्पराशी बोलून त्या दैत्यांनी श्री विष्णूला युद्धाचे आव्हान दिले. ते विष्णू म्हणाले, तुला स्वतःच्या सामर्थ्याविषयी किती अभिमान असला तर तुझा हा उन्मत्तपणा आमच्या पुढे टिकाव धरू शकणार नाही. ते त्याचे गर्वाने धुंद झालेले बोलणे ऐकून विष्णू म्हणाले, ठीक आहे, युद्धाला तयार व्हा. अंगी सामर्थ्य असल्याशिवाय शत्रूशी झुंज देण्यास कोणी तयार होत नाही. त्यावर ते राक्षस म्हणाले, आम्हाला असे वाटते की तुला चार हात असल्यामुळे स्वतःच्या सामर्थ्याचा तुला गर्व वाटतो आहे आणि जर खरोखरीच तुझ्या ठिकाणी शौर्य असेल तर तू आमच्याबरोबर ती बाहुयुद्ध कर. हे राक्षसाचे आव्हान ऐकून विष्णूंनी आपल्या हातातील सर्व आयुधे तात्काळ खाली ठेवली आणि आपल्या चार हातांनी त्या दैत्यांशी लढाईस प्रारंभ केला. बाहुयुद्ध म्हणजे द्वंद्व युद्ध म्हणतात त्याला, किंवा कुस्ती पण, मल्लयुद्ध पण म्हणतात. आत्ताच्या भाषेत आपल्या कुस्ती म्हणतात. म्हणजे हाताशी हात जुळवायचे, बाकी शस्त्र काही हातामध्ये घेण्याचं नाही. जी लढाई करायची ती हातापायानेच करायची, जास्त करून हातानेच करायची.
आपल्या चारही हातांनी त्या दैत्याशी लढाईस प्रारंभ केला. मस्तकाशी मस्तक, मांड्याबरोबर मांड्या, हाताबरोबर हात, पायाशी पाय, खांद्याबरोबर खांदा भिडवून ते तिघेजण युद्ध करू लागले. म्हणजे विष्णू एकटे ते दोघं. त्यांनी परस्पराशी खूपच डावपेच खेळून एकमेकांना एकमेकांनी अनेक गुद्दे लगावले. अशा पद्धतीत त्यांचे पुष्कळ काळ युद्ध सुरू झाले, परंतु विष्णूच्या हातून त्या राक्षसांचा पराभव झाला नाही. नंतर विष्णूंनी गायन विद्या निपुण अशा गंधर्वाचे रूप घेतले आणि हातात उत्तम वीणा घेऊन त्यांनी स्वरावरती गायन केले, म्हणजे उत्तम गायन केले स्वर लावून. विष्णूच्या नादमधुर गाण्याने अरण्यातील हरणे, व्याघ्र वगैरे श्वापदे देखील गुंग होऊन गेले. मग देव, राक्षस, गंधर्व आनंदित झाले. त्यात नवल ते काय? ज्यांनी ज्यांनी ते दिव्यासे गायन ऐकले त्यांचे सर्व व्यवहार व्यवसाय बंद पडले. कैलासावर राहणारे शंकर ही गायन ऐकून आनंदित झाले. शंकराने निकुंभ आणि पुष्पदंत हे आपले दोन गण त्या गायकाला आणण्यासाठी तिकडे पाठवून दिले. त्यांच्याबरोबर विष्णू आनंदाने कैलासावरती गेले. विष्णूंनी कैलासावर मस्तकी चंद्र, अर्धांगी पार्वती, अंगावर गजचर्म आणि गळ्यात रुंडमाळा घातलेल्या अशा शंकराचे दर्शन घेतले आणि भक्तिभावाने मनामध्ये त्याला नमस्कार घातला. तर शंकराचं रूप वर्णन नाही इथं कसं वाटतं सामान्य माणसाला चालेल का? हत्तीचं कातडं नेसलंय, गळ्यामध्ये मनुष्याच्या मुंडमाळा आहेत, एका अर्धांगी बाजूला पार्वती आहे, डोक्यावरती चंद्र आहे. विष्णूने त्यांना मनोमन नमस्कार केलेला आहे. श्री शंकरांनी विष्णूला ओळखून त्यांना आपल्या हाताने धरून आपल्या आसनावर बसविले. त्यानंतर विष्णू म्हणाले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थाचा लाभ घडविणारे आपले दर्शन झाल्यामुळे मी धन्य झालो. मग श्री विष्णूंनी वीणेच्या स्वरासह नादमधुर आणि शास्त्रोक्त असे गायन केले. त्या गाण्याने स्कंद, गणपती, पार्वती, देव, ऋषी वगैरे सर्व मंडळी खूप सुखी झाली, आनंदी झाली. शंकर त्या गाण्याने इतके प्रसन्न झाले की त्यांनी आपले आसन सोडून विष्णूच्या जवळ जाऊन त्यांना दृढ आलिंगन दिले आणि म्हणाले, आपल्या गायनाने मी प्रसन्न झालो आहे, तरी काय असेल तो इच्छित वर मागून घ्यावा. तेव्हा विष्णूंनी मधु आणि कैटभ या उन्मत्त राक्षसांचा सविस्तर वृत्तांत शंकराला सांगितला आणि या दैत्यांच्या वधाचा उपाय विचारला. तेव्हा शंकर म्हणाले, महाराज, आपण युद्धाला प्रारंभ करण्याआधी गणेशाचे पूजन केले नाहीत, त्यामुळेच तुम्हाला युद्धात विजय मिळत नाही. तेव्हा श्री गणेशाचे पूजन करून मगच युद्ध सुरू करा.
त्यावर विष्णूंनी विचारले, भगवान शंकरा, आपणच मला श्री गजाननाची उपासना कशी करायची ते सांगावे. ते ऐकून शंकर विष्णूला म्हणाले, श्री विनायकाला प्रसन्न करण्यासाठी 7 कोटी मंत्र जरी असले तरी त्यात षडाक्षर आणि एकाक्षर असे दोनच मंत्र श्रेष्ठ आहेत. त्यापैकी एक मंत्र मी आता तुला सांगतो. असे म्हणून श्री शंकरांनी विष्णूंना षडाक्षर मंत्राचा उपदेश केला. त्या मंत्राचे अनुष्ठान करण्यासाठी श्री विष्णू तेथून निघून गेले. अशा रीतीने इथे हा अध्याय संपलेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.